पंढरीचा पांडुरंग आठवला तरी मन भरून येतं. पांडुरंगांच्या भेटीसाठी तर सर्वच आतुरले. विठ्ठलाचं दर्शन सगळ्यांनाच हवं आहे, पण खर्च झेपत नाही, तर कोणी धकाधकीचा प्रवास सहन करू शकत नाही. त्यांच्या डोळ्यात, मनात अवघा पांडुरंग साठलेला असतो. आपल्याला पंढरीला जाता आलं नाही याचा विचार त्याच्या डोळ्यातून टपकन टपकतो, पण काही माणसातही पांडुरंग असतो. हाच पांडुरंग खऱ्या पांडुरंगाचं दर्शन घडवून देतो. असंच एक नाव म्हणजे सुधीर मुंगसे, खेड तालुक्यातील एक पांडुरंग भक्त, उद्योजक. त्यांना जाणवली ज्येष्ठ नागरिक असलेल्या विठ्ठल भक्तीच्या मनातली घालमेल. सुधीर मुंगसे आणि मित्रपरिवारानं या ज्येष्ठ विठ्ठल भक्तांना दर्शन घडवायचं ठरवलं आणि खेड तालुक्यातल्या ज्येष्ठांना, मंडळींना त्यांनी आवाहन केलं, चला मी घडवतो तुमची पंढरीची वारी. आणि मोठ्या आनंदानं लोक जमा झाले. सुधीरभाऊ मुंगसे आणि त्यांचा मित्रपरिवार ठरवली की 8 दिवस हजारो वृद्ध मातापित्यांना दर्शन घडूया आणि वाहने भरभरून पंढरीच्या दिशेने धावू लागली. वाहने तरी किती, एक नाही, दोन नाही, शेकडो वाहने ज्येष्ठ विठ्ठल भक्तांनी भरून गेली. या ज्येष्ठांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता आनंद आणि डोळ्यातून टपकत होते आनंदाचे अश्रू. केवळ प्रवासाचाच खर्च त्यांनी उचलला नाही, तर या ज्येष्ठ भाविकांच्या आरोग्याचा आणि चहा नाश्ता जेवणाचा खर्चही मोठ्या आनंदाने सुधीरभाऊ मुंगसे यांनी ज्येष्ठ भाविकांच्या गाड्या भरून पंढरीकडे निघतात तेव्हा तेही आनंदाच्या डोही तरंगत असल्याचं दिसून आलंय. ज्यांना कोणाला पंढरीला जायचं आहे त्यांनी निसंकोच संपर्क करण्याचं आवाहन केलं गेलं. ज्येष्ठ भाविकांना त्यांच्यातच पांडुरंग दिसू लागला. अशा या ज्येष्ठ भाविकांच्या मनात त्यांच्याबद्दल केवढा आदरभाव असेल. चला तर मग या ज्येष्ठ भाविकांच्याच भावनेचा विचार करून हजारो ज्येष्ठ मंडळींचे दर्शन घडवण्याचा निर्धार केला आणि सर्व भक्त मंडळी पंढरीच्या वाळवंटात पोहोचले. त्यावेळी सर्वांनी जय जयकार केला.